पन्हाळा इथल्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये स्थावर मिळकतीची खरेदी विक्री करणं, ती तारण देणं, हस्तांतरण करणं यासारखे विविध दस्त नोंदवले जातात. त्यासाठी कार्यालयात प्रथम वर्ग श्रेणीच्या दुय्यम निबंधकांसहित इतर कर्मचारी काम करतात. परंतु या कार्यालयात कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यानं इथलं काम संथ गतीनं सुरू आहे. त्याचा फटका मात्र सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. पन्हाळा इथल्या प्रथम श्रेणीच्या मुद्रांक दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये स्थावर मिळकतीची खरेदी विक्री करणं, तारण देणं किंवा इतर प्रकारचे दस्त नोंदवले जातात. त्यासाठी या कार्यालयामध्ये दुय्यम निबंधक आणि त्यांच्यासोबत दोन डाटा ऑपरेटर, एक क्लार्क, शिपाई या कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे. परंतु या कार्यालयामध्ये सध्या दुय्यम निबंधक, एक डाटा ऑपरेटर, एक शिपाई आणि एक क्लार्क इतक्याच लोकांची नेमणूक आहे. उपलब्ध डाटा ऑपरेटर जुन्या दस्तांची नोंदणी करण्याचं काम करत आहेत. त्यामुळे या कार्यालयामध्ये डाटा ऑपरेटरच उपलब्ध नाही. त्यासाठी दुय्यम निबंधकांना बऱ्याच वेळा स्वतः डाटा एंट्री करण्याचं काम करावं लागतंय. त्यामुळे या कार्यालयामध्ये कामाची गती संथ आहे. या कार्यालयात वास्तविक दररोज तीस ते चाळीस दस्त नोंदवले जाणं गरजेचं आहे. मात्र मंगळवारी या कार्यालयामध्ये केवळ अठरा दस्तांची नोंदणी झाली आणि दहापेक्षा जास्त दस्त पेंडिंग राहिले. बुधवारीही तीच परिस्थिती होती. या कार्यालयामध्ये दररोज साधारणपणे आठ ते दहा दस्त पेंडिंग राहत आहेत. या सर्व प्रकारामुळे तिथं येणाऱ्या नागरिकांना तासन तास ताटकळत थांबावं लागतंय. वरिष्ठांनी त्याची दखल घेत या कार्यालयातील डाटा ऑपरेटरची संख्या वाढवणं गरजेचं आहे.